त्यानंतरची मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ हायवे तयार करत असताना सुरुवातीपासूनच बाधित शेतकऱ्यांच्या मुलामुलींना रोजगार द्या, सुरुवातीलाच. त्यानंतर सातवी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ हायवे बाधित प्रत्येक गावातील संपूर्ण बाधित शेतकऱ्यांना त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांचा संपूर्ण मोबदला बँक खात्यात जमा होत नाही तोपर्यंत शक्तीपीठ महामार्गाचे कसलेही काम सुरू करायचे नाही, हा आपण त्यांना एक इशारा दिलेला आहे. त्यानंतर आठ नंबरची मागणी आहे की नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या हिताच्या बाबी लक्षात घेऊन शेतकऱ्यांची सहमती व समाधानासाठी दोन हजार तेराचा आता जे वकील साहेबांनी सांगितलं भूमी अधिग्रहण कायद्याची कडक अशी अंमलबजावणी केलीच पाहिजे. त्यानंतर नऊ नंबरची मागणी आहे की नागपूर गोवा शक्तीपीठ बाधित शेतकऱ्यांच्या फळबागा, फळझाडे, बांधकाम, विहीर, बोरवेल, पाईपलाईन व इतर बाधित बाबींचा सर्वे जे एम सी कमिटीनं, म्हणजे स्थानिक लोकांनी तिथं सांगायचं की बाबा ह्याच्या गोट्याची एवढी रक्कम होती, पंचनामा करण्यासाठी येण्यापूर्वी म्हणजे त्यांची जी कमिटी तुमच्याकडे येणार आहे पंचनामा करायला, तुमचा समजा गोटा एखादा गेला तर तुम्हाला येण्यापूर्वी दहा दिवस त्यांनी अगोदर कळवायला पाहिजे की आम्ही तुमच्याकडं तुमच्याकडं बाबा तुमच्या सगळ्या जे काही तुमचं बोरवेल मोजलेली आहे किंवा विहीर खराब झाली तर त्याचा पंचनामा करण्यासाठी येणार आहोत, असं लिखित मोजणी नोटीस देण्यात यावं. त्याच दिवशी मोजणीसाठी यावे. बाधित बाबींच्या नुकसान भरपाईचा दर सांगितल्याशिवाय जबरदस्तीनं बाधित शेतकऱ्यांच्या सह्या घेऊ नयेत. तुमच्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर एखादा तुमचा गोटा त्यांनी केला पंचनामाने सांगितलं होतं बाबा चार लाख रुपये झालेले आहेत आणि तुम्ही जर म्हटलात माझ्या गोट्याची किंमत हे दहा लाख रुपये चार लाख रुपये नाही, तर त्यांना जबरदस्तीनं तुमची सही घेता येणार नाही. हे सुद्धा मागणी आपण याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ हायवे बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी देण्यात येणाऱ्या निवाडा नोटीस वहिवाटीप्रमाणे द्याव्यात, ही एक अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. जिथं वहिवाटी असेल त्या पद्धतीने ह्या सगळ्या निवाडा नोटीस आपल्याला इश्यू करायला पाहिजे. सामाजिक सलोखा राखण्यासाठी व वहिवाट ठरवण्यासाठी शासकीय कमिटी नेमा. म्हणजे बघा एकाच्या सातबाऱ्यामध्ये अनेक नावं आलेली असतात आणि मग शासन आपल्यातच सगळा असा वाद आणि गोंधळ निर्माण करतात. अनेक गोष्टी तुम्हाला नागपूर तुळजापूरमध्ये अनुभवायला आलेल्या आहेत लोकांना. तर त्याच्यासाठीची खबरदारी म्हणून पुढे भविष्यात हे घडणारच आहे आणि आमच्यातलेच आमच्यात वाद विकोपाला जातील, आमच्याच बहिणी आमचेच सगळे नातेवाईक आमच्यातच भांडत बसतील आणि मग लाभापासून आम्ही पुन्हा वंचित राहू, म्हणून आपण ही मागणी केलेली आहे.
नागपुर गोवा शक्तीपीठ हायवेचं काम करीत असताना संपादित क्षेत्राबाहेरील जमीन वापरात घेणार असाल तर शेतकरी सांगेल त्या दरानं करार करून भाडेपट्ट्यानं, समजा एखादी मशिनरी आली आणि रस्त्याच्या या बाजूला कुठेतरी त्यांनी पार्किंग केलेली आहे आणि अशीच पार्किंग केलेली आहे किंवा एखादं मटेरियल टाकलेलं आहे त्यांनी रॉ मटेरियल, तर त्याचं जे काही भाडे करार पट्टा असेल त्या ज्या शेतकऱ्याला, तर शेतकरी जो सांगेल त्या पद्धतीनं त्या कंपनीनं दिला पाहिजे. ही भविष्यातली खबरदारी म्हणून ही मागणी सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर नागपुर गोवा शक्तीपीठ हायवेचं काम सुरू असताना संपादित क्षेत्राबाहेरील क्षेत्रात राहती घरे, फळबाग व इतर पिके धुळीमुळे बाधित झाल्यास होणाऱ्या नुकसानीची चारपट नुकसान भरपाई द्यावी. आपण आता बघतोय रस्त्याने किती धुळीनं आपला कापूस खराब होतोय, अनेक पिकांचं नुकसान होतंय किंवा माणसं आजारी पडतात, घरात राहायला गेलं तर घरं सुद्धा आता पूर्ण धुळीनं भरलेली आहे. अशा धूळ बाधित सुद्धा लोकांना त्यांनी चारपट म्हणतोय आपण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यायलाच पाहिजे. ही एक अत्यंत महत्त्वाची मागणी यामध्ये आहे. मागणी क्रमांक चौदा आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ हायवे पूर्ण झाल्यानंतर घेणारा जो टोल आहे झालेल्या खर्चाच्या आधारे वसूल करणार असाल, एकूण प्रकल्पावर जेवढे पैसे खर्च झालेले आहेत त्याच्या प्रमाणात जर तुम्ही टोल लावणार असाल व हायवे बांधणीला आलेला खर्च मागेल तेवढा देणार असाल तर शेतकऱ्यांनी मागितलेली एकरी दोन कोटी रुपये जर तुम्हाला शक्य नसेल, मोबदला द्यावा असं म्हणतो आपण, तर टोल एक समान घेणार असेल तर जमिनीलाही एक समानच पैसे द्या. इथं वेगळे देता आणि तिथं वेगळं नाही, मग टोलला मात्र तुम्ही सगळीकडे एक समान घेता आणि आम्हाला जमिनीला मात्र अलग अलग देता. तर तुम्ही टोलमध्ये ज्या अर्थी समान पैसे घेता त्यावेळेला जमिनीला सुद्धा तुम्ही एक सारखाच दर द्या. ही एक मागणी. मागणी क्रमांक पंधरा आहे की गोवा नागपूर शक्तीपीठ हायवे बाधित शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्राला एकरी दोन कोटी रुपये मोबदला देण्यासाठी काही अडचण असेल, त्यांना शक्य नसेल शासनाला, तर बाधित शेतकऱ्यांच्या बरोबर रितसर करार करून आमच्या बाधित क्षेत्रानुसार आपल्या प्रकल्पामध्ये भागीदारी व रोज जमा होणारा टोल आमच्या बँक खात्यात जमा करावा. ही एक अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. जर शासन म्हणलं की दोन कोटी रुपये आम्हाला देणं शक्य नाही, आमची काहीच हरकत नाही, तुमच्या प्रकल्पामध्ये आम्हाला शेअर होल्डर करा, आम्हाला मालक करा, कंपनी प्रोपायरेटर करा, जो काही रोजचा टोल तिथं जमा होईल त्याच्यातून जो शेअर आमच्या हिस्स्याला येईल तो आमच्या अकाउंटमध्ये, त्यामुळे आम्हाला मोबदला मागण्याचा विषय राहणार नाही. हाही एक अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. त्यानंतर नागपुर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी हायवेचे काम सुरू कराल त्यावेळी प्रथम बाधित क्षेत्राला आमची पेराऊ माती, आता मातीचा विषय हा खूप महत्त्वाचा आहे, तुमच्याच वाहनांनी आमच्या कोरडवाहू जमिनीमध्ये जिथं आम्ही सांगू तिथं तुम्ही आम्हाला ती माती टाकून देणं बंधनकारक आहे आणि ती तुम्हाला आम्हाला द्यावीच लागेल, कारण आमची माती आमच्या शेतीतली अत्यंत चांगली आणि सुपीक आहे. ती एक मागणी आपण याच्यामध्ये घातलेली आहे, टाकून द्यावी. नागपूर त्यानंतर सतरावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रातून क्रॉस झालेल्या आमच्या सर्व पाईपलाईन त्याच ठिकाणी पूर्ववत आम्हाला रस्ता झाल्यानंतर जशा होत्या तशाच आम्हाला तुम्ही करून द्यायला पाहिजेत. त्यानंतर अठरावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रात विहीर बाधित झाल्यास व नवीन विहिरीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीत पाण्याचा स्रोत नसेल तर सरकारी तलाव नदीकाठी विहीर पाडण्यास परवानगी खूप महत्वाचं आहे. तुमच्याच वाहनाने आमच्या कोरडवाहू जमिनीमध्ये जिथं आम्ही सांगू तिथं तुम्ही आम्हाला ती माती टाकून देणं बंधनकारक आहे आणि ती तुम्हाला आम्हाला द्यावीच लागेल, कारण आमची माती आमच्या शेतीतली अत्यंत चांगली आणि सुपीक आहे. ती एक मागणी आपण याच्यामध्ये घातलेली आहे, टाकून द्यावी. नागपूर त्यानंतर सतरावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रातून क्रॉस झालेल्या आमच्या सर्व पाईपलाईन त्याच ठिकाणी पूर्ववत आम्हाला रस्ता झाल्यानंतर जशा होत्या तशाच आम्हाला तुम्ही करून द्यायला पाहिजेत. त्यानंतर अठरावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित क्षेत्रात विहीर बाधित झाल्यास व नवीन विहिरीसाठी शेतकऱ्यांच्या जमिनीत पाण्याचा स्रोत नसेल तर सरकारी तलाव नदीकाठी विहीर पाडण्यास परवानगी द्यायला पाहिजे, ही एक आपली मागणी आहे. त्यानंतर एकोणीसावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ हायवे करीत असताना गावातील सर्व शेतकऱ्यांसाठी दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायला पाहिजे, कारण एकदा रस्ता झाला की कंपनी निघून जाते, त्या गावाला सर्व्हिस रस्ता होत नाही, अनेक अपघात होतात, अनेक लहान मुलं त्या रस्त्यावर अपघातानं गेलेली अनेक उदाहरणं आम्ही आता समृद्धीवर पण बघितलेत आणि इकडच्याही मार्गावर बघतोय. त्यानंतर नागपुर गोवा शक्तीपीठ हायवेमध्ये जे शेतकरी भूमिहीन होणार आहेत, म्हणजे ज्यांची शंभर टक्के जमीन जाणार आहे, त्यांना भूमिहीन व संपूर्ण बाधित शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्ताचा दाखला देण्यात यावा. आता प्रकल्पग्रस्तांचा दाखला धरणग्रस्तांना दिला जातो, पण तो रस्त्यामध्ये गेलेला दिलेला नाहीये. आता त्यांना प्रकल्पग्रस्ताचा दाखला दिलाच पाहिजे. नागपुर गोवा शक्तीपीठ हायवे करीत असताना नैसर्गिक पाण्याची वहिवट पूर्ववत करा. म्हणजे समजा एखादा ओढा असेल किंवा पाण्याचा स्रोत जर खंडित झालं तर तो नाला त्यांनी परत त्याला कनेक्ट करून पूर्ववत करायचा आहे. बावीसावी मागणी आहे की नागपुर गोवा शक्तीपीठ हायवेमधील बाधित क्षेत्रातील बाबींचा सर्वे करत असताना, म्हणजे आता सर्वे सुरू आहे पण आपल्याला न सांगता सुरू आहे, आपल्या ग्रामपंचायतला नोटीस नाही किंवा आपल्या चावडीवरती लावतात ना काहीतरी ते नाही आहे, किंवा तुमच्या गट मालक किंवा तुमच्या तलाठीला माहीत नाही, तुमच्या पटवारी पटवारी म्हणतो तुम्ही, आमच्याकडे तलाठी म्हणतो, तर ते कुणालाच माहीत नाही की बाबा काय चाललंय. तर हे करत असताना क्षेत्रातील बाबीचा सर्वे करत असताना पिकांचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. म्हणजे समजा प्रोजेक्ट सुरू झाला आणि त्यात जर पीक असेल तर त्याचा सुद्धा पंचनामा करून त्याची भरपाई देऊन परत तुमचं काय असेल ते सुरू करा. महाराष्ट्र शासनाने पारित केलेले हवेलगतच्या जमिनींचा गुणांक एक दराचे परिपत्रक रद्द करा. वरील शेतकरी हिताच्या मागण्या मान्य करून शेतकऱ्यांना उपकृत करावे, ही एक शेवटची मागणी आहे. आपण सगळ्यांनी ह्या मागण्या आता ऐकलेल्या आहेत. या मागण्याचं निवेदन आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी इथं गजानन पाटील सुरोशे आपले शेतकरी आहेत, इथं बसलेले आहेत, हे साक्षीदार आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं आणि सांगितलं की बाबांनो एवढ्या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत आम्ही तुमच्याबरोबर ज्या ज्या वेळेला शासन हे करेल, ही भूमिका घेईल, त्या त्या वेळेला आम्ही तुमच्यासोबत वाटाघाटी करायला तयार आहे. आम्ही त्यांना आमचे काही नंबर्स त्या शेतकरी बांधवांचे दिलेले आहेत. आता फक्त एकच आपण सगळ्यांनी मिळून पथ्य पाळायचं आहे, आपल्यातली एकी. आणि जे शेतकरी अजूनही आंदोलनाला जोडलेले नाही आहेत, आपल्या आंदोलनापासून महागावचे असतील, आर्णीचे आहेत, आर्णीसाठी आपण एक व्यवस्था सेपरेट करू सर, म्हणजे कारण आर्णी थोडंसं दूर असल्यामुळे येण्यासाठी थोडंसं हे झालंय, पण उमरखेड आणि महागाव याच्यासाठी सुशील भाऊ आणि ही दोन मंडळी आहेत, खूप चांगलं कोऑर्डिनेटर आहे दोघांचे. ह्या दोघांचे नंबर तुम्ही घ्या, सुशील भवानकर आहेत आणि राऊत आहेत, दोघांचे नंबर आपल्याकडे घ्या. सगळ्या मीटिंग्स जे जे वेळोवेळी ठरेल, आंदोलनाची जी पुढली दिशा आहे, आज तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात शासनाने एकच घातले की कधी लोकसभेची आचारसंहिता लागेल, सगळे परेशान, सगळे परेशान. ते आपल्या दृष्टीनं आपलं लक्ष केंद्रित रस्त्यावर असायला पाहिजे. निवडणुकीची आचारसंहिता लागेल, लोकसभेच्या निवडणुका लागतील, पण शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांचा लढा थांबणार नाही. कारण मी सांगतो तुम्हाला, आचारसंहिता लागली म्हणून काय सर्वे थांबणार नाही किंवा भूसंपादन करण्याची जी काही प्रक्रिया आहे ती थांबणार नाही, ते डोक्यातनं काढून टाका तुम्ही. कारण वकील साहेब, आपण हे महत्वाचं सांगतो यांना की हा जो लढा आहे हा निरंतर चालणारा लढा आहे. त्यामुळे तुम्ही रोज आज एक व्हॉट्सअपचा ग्रुप आपण बनवलेला आहे, काही लोकांना अजून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं गरजेचं. जे नवीन मुलं सोशल मीडियातली आहेत त्या मुलांना माझी विनंती आहे की तुम्ही कुणाच्याही दबावाखाली, कुणाच्याही प्रभावाखाली न येता आपण शेतकरी बापाची पोरं आहोत. सोशल मीडियाच्या सगळ्या पोस्टवरती कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत.
किंवा आपल्या विचारधारेच्या विरोधात, आपल्या लढ्याच्या विरोधात कोणी काही मतं पसरवत असतील तर ते आपण जाणून बुजून टाळाव्यात, संघर्ष टाळावा. आपला संघर्ष कुणाबरोबर आहे? शासनाच्या बरोबर आहे. त्यामुळे ती जी भूमिका आहे, आज मला आनंद वाटला की सर या ठिकाणी आहेत, वकील साहेब या ठिकाणी आहेत, सगळी ताकदीची माणसं आहेत. आम्ही वयानं जरी लहान असलो तरी अनुभवानं मोठी आहेत, विचारानं मोठी माणसं आहेत, जी आपल्या लढ्याला योग्य दिशा देतील आणि आपला लढा हा कधीही चुकीच्या मार्गानं जाणार नाही, असा एक आत्मविश्वास आजच्या बैठकीमध्ये मला निर्माण झालेला आहे. लवकरच उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांशी आपण संपर्क करू, कारण आपल्या उमरखेड आणि महागाव आर्णीच्या शेतकऱ्यांना करून एकत्र करून हा लढा यशस्वी होणार नाही, तर त्याच्याही पुढचे आणि दोन तीन तालुके आहेत ते आपल्या संपर्कात आहेत. विदिन काही दिवसामध्ये हे सगळे तालुके, यवतमाळ जिल्ह्यातले सगळे तालुके एकत्र येतील अशी एक मोठी बैठक लवकरच आपण नियोजित करतोय. त्यामुळे आपल्यात कोण या लढ्यापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जोडून घ्या. आम्ही काही मोजकी मंडळी बसून पुढल्या लढ्याची दिशा ठरवणार आहोत, ती तुम्हाला कळवण्यात येईल. आपल्या सगळ्यांचं एकच काम आहे आता की जो कोण या लढ्यापासून बाजूला राहिलेला आहे त्या सगळ्यांना या लढ्याबरोबर आता जोडून घ्यावं, बरोबर. आता तुम्हाला काही शंका किंवा काही चर्चा करायची असेल.